मेरी आन मेरी शान, स्वच्छ भारत सुंदर भारत, मेरी आन मेरी शान. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानांतर्गत महाश्रमदान शिबिर, तर याचं आयोजन श्री जगद्गुरु पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला यातील उच्च माध्यमिक प्रशालेतील विद्यार्थ्यांकडनं जेऊरवाडी अंतर्गत येणारे भालेराव वस्ती या ठिकाणी या परिसराचा स्वच्छता अभियानांचा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या स्वच्छता अभियानामध्ये आमच्या ज्युनियर कॉलेजचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. भालेराव वस्ती हा परिसर जो आहे तेथील रस्ता, आजूबाजू परिसर हे संपूर्ण गटारी किंवा इतर भाग जो आहे तो पूर्णपणे या अंतर्गत आम्ही स्वच्छ करून घेण्यात आलेले आहे. या अभियानामध्ये या भालेराव वस्तीतील प्रतिष्ठित नागरिक, आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी व प्रशालेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांचा सर्वांचा मोलाचा सहकार या अभियानाला या ठिकाणी लाभलेला आहे. या अंतर्गत हा एक स्वच्छता अभियान उपक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवलेला आहे. जय हिंद, जय Maharashtra.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.